नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगेवरचे आरोप भोवले, अजय महाराज बावस्करावर मोठी का कठोर कारवाई. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांचेच माजी सहकारी अजय महाराज बारसकर यांनी गंभीर आरोप केले. मनोज जरांगे पाटीलावर केलेले हे आरोप बा बारसकरांना आता चांगलेच भोवले आहेत. अजय महाराज बारसकर यांनी प्रहार जनशक्ती पक्षातून यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. प्रहार जनशक्तीचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी ही कारवाई केली आहे. तसंच मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात पक्षातल्या कुणीही न बोलण्याचे आदेशही बच्चू कडू यांनी दिले आहेत. पक्षामध्ये कुणीही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाविषयी किंवा इतर आरक्षण तसंच नेत्याबद्दल कोणतीही भूमिका मांडू नये, असं केल्यास पक्षाचा त्या व्यक्तीशी काही संबंध राहणार नाही, असं प्रहार जनशक्ती पक्षाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मांडलेल्या भूमिकेचं प्रहार जनशक्ती समर्थन करत नाही, असं स्पष्टीकरण पक्षाचे पक्षाने दिलं आहे. तसंच अजय महाराज बारसकर यांना प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार वारकरी संघटनेतून बडतर्फ करण्यात येत आहेत, असं प्रसिद्ध पत्रक प्रहार जनशक्ती पक्षाकडून काढण्यात आलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.